आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि भरपूर टिप्स जाणून घेऊन chicken biryani केलेली आहे. अगदी परफेक्ट अशी ही chicken biryani तयार करत असताना भाताची शीतं तुटू नये, छान अशी मोकळी व्हावी यासाठीच्या खूप साऱ्या टिप्स आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. या अगोदर आपण chicken biryani वेगवेगळ्या पद्धतीने कशा पद्धतीने तयार करायची ते पाहिलेलेच आहे. त्याचबरोबर आजची ही recipe आपण खूप साऱ्या टिप्ससहित शेअर केलेली आहे, त्यामुळे recipe कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि सोमवारपासून शनिवारपर्यंतच्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर येण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला सर्व रेसिपींची नोटिफिकेशन येईल. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण 3 ते 4 लोकांना पुरेल या प्रमाणामध्ये chicken biryani कशा पद्धतीने तयार करायची ते पाहत आहोत. त्यासाठी या ठिकाणी 0.75 किलो chicken घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं. त्यामध्ये अगदी 2 चमचे होईल एवढं साजूक तूप टाकलेलं आहे. धना पावडर 2 चमचे टाकलेली आहे. त्यानंतर 2 चमचे या ठिकाणी बिर्याणी मसाला टाकलेला आहे. त्यानंतर एक मोठा चमच्याच्या मापाने साधारणतः 1 चमचा आणि वरती पाव चमचा एवढा आपण मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर लाल मिरची पावडर साधारणतः 1 चमचा, 1 लिंबूचा रस टाकलेला आहे. आता ही आपण मध्यम तिखट बिर्याणी करत आहोत, त्यानुसार सर्व मसाले मी सांगितलेले आहे. त्यानंतर स्लाइस केलेल्या 2 हिरव्या मिरच्या, त्या अजिबातही तिखट नाही म्हणून 2 टाकलेले आहे. त्यानंतर अद्रक लसूण पेस्ट, त्याचबरोबर दही टाकलेलं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. त्यानंतर काही पुदिन्याचे पानं देखील आपण यामध्ये टाकलेली आहे. आता सर्व जिन्नस या ठिकाणी व्यवस्थित अशा मिक्स करणार आहोत. तोपर्यंत आपण कांदा तळण्यासाठी ठेवलेला आहे. बिर्याणीसाठी जो कांदा लागतो तो स्लाइस करून घेतलेला आहे आणि मध्यम आचेवर छान असं कुरकुरीत हा कांदा आपण तळून घेत आहोत. कांदा जवळजवळपास तळून होत आलेला आहे. तो कांदा आणि खडे मसाले आपल्याला यामध्ये मिक्स करायचे आहे. हे पहा, अगदी छान परफेक्ट असं आपण हे व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. आता तुम्ही जर खात असाल तर तुम्ही हाताच्या साहाय्याने देखील व्यवस्थित असं मिक्स करू शकता, परंतु मी हात न लावता व्यवस्थित असं हे मिक्स करून घेत आहे. त्यापैकीच आपण थोडासा कांदा तळलेला यामध्ये मिक्स करणार आहोत. राहिलेला जो कांदा आहे तो आपण लेअर देण्यासाठी ठेवणार आहोत. साधारणतः 0.75 किलो एवढा कांदा मी तळण्यासाठी ठेवलेला होता. खडे मसाल्यामध्ये आपण तमालपत्र, त्याचबरोबर हिरवी विलायची 2, त्यानंतर 5 ते 6 काळी मिरी टाकलेली आहे. आता सर्व जिन्नस आपण व्यवस्थित असे मिक्स करून साधारणतः 2 ते 3 तासासाठी हे मॅग्नेट करण्यासाठी chicken असंच झाकून ठेवणार आहोत.
हे पहा, साधारणतः 2 ते 3 तासानंतर आपण हे chicken गॅसवर मंद आचेवर ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण बासमती तांदूळ छान असा शिजवून घेऊ. त्यासाठी खूप जास्त क्वांटिटीमध्ये पाणी टाकलेलं आहे, त्यामध्ये काही खडे मसाले टाकलेले आहेत. पाणी छान असं उकळल्यानंतर गॅस पूर्णपणे कमी केलेला आहे. त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेला हा बासमती तांदूळ यामध्ये टाकणार आहोत. आता अर्धा किलो chicken आहे, पाऊण किलो chicken आहे, सॉरी पाऊण किलो chicken आहे. त्यासाठी या ठिकाणी पाऊण किलो एवढा मी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर 10 मिनिटासाठी आपण हा पाण्यामध्येच ठेवलेला होता. त्यानंतर त्यामधील सर्व पाणी काढून घेतलेले आहे आणि हा तांदूळ टाकल्यानंतर लगेचच आपल्याला हा हलवून द्यायचा. हा भात शिजवण्यासाठी आपण मीठ देखील टाकलेलं आहे आणि खडे मसाले टाकले होते. आता त्यानंतर तुम्हाला जास्त वेळा हलवायचं नाही, नाहीतर त्याची शीतं तुटू देखील शकता. फक्त आपण चेक करण्यासाठीच एकदा आपण घेऊन पाहिलं होतं. तर साधारणतः 80% एवढा हा भात शिजलेला आहे. आता आपण तो एका ताटामध्ये काढून पसरवून छान असा थंड करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण लाल चटणी यामध्ये मिक्स करणार आहोत, जेणेकरून आपल्या बिर्याणीला रंग खूप छान असा येईल. यासाठी बेडगी मिरचीची जी होती ती भिजत घातलेली होती आणि त्याचा ठेचा करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण हे जे chicken आहे ते मॅग्नेट करण्यासाठी ठेवल्यानंतर आपण 15 ते 20 मिनिटं हलकंसं सॉफ्ट होईपर्यंत 50% शिजवून घेतल्यानंतर त्यावर लेअर देत आहोत. यामध्ये तळलेला कांदा, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, काही पुदिन्याची पानं, त्याचबरोबर साजूक तूप टाकून आपण छान अशा 2 ते 3 लेअर यामध्ये देणार आहोत. recipe आवडल्यास like करा, जास्तीत जास्त share करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब केल्यामुळे सोमवारपासून शनिवारपर्यंत येणाऱ्या सर्व रेसिपींची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल आणि कोणती recipe मी यूट्यूबवर शेअर केलेली आहे ती समजण्यास मदत होईल. त्याचबरोबर कविताज किचनचे जर मसाले तुम्हाला घ्यायचे असतील, कांदा लसूण मसाला असेल, त्याचबरोबर लोणच्याचा मसाला, काळा मसाला असेल किंवा मटन मसाला, असे खूप सारे वेगवेगळे सांबर मसाला, पावभाजी मसाला आपण लॉन्च केलेले आहे. ते सर्व जर तुम्हाला घ्यायचे असेल तर स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून किंवा व्हॉट्सअपला मेसेज करून तुम्ही हा मसाला घरबसल्या ऑर्डर करू शकता. छान अशी परफेक्ट या ठिकाणी बिर्याणी आपली साठीच्या लेअर देऊन झालेले आहे. आता गॅसवर आपण तवा ठेवलेला आहे आणि तव्यावर हे पातेलं ठेवून छान अशी आपण ही बिर्याणी 25 मिनिटासाठी छान अशी आपण वाफवून घेणार आहोत. छान अशी यामध्ये वाफ तयार होते आणि त्यामुळे ही बिर्याणी चवीला आणखीनच छान लागते. साजूक तूप या ठिकाणी खूप सारं वापरलेलं आहे आणि त्यावर आपण या लेअर दिलेले आहे.
हे पहा, खूप छान अशा लेयर दिल्यानंतर आपण यावर झाकण ठेवणार आहोत. या ठिकाणी मी 2 लेयर दिलेले आहे, तुम्ही 3 ते 4 लेयर देखील देऊ शकता. आणि 30 मिनिटानंतर पाहू शकता परफेक्ट अशी या ठिकाणी बिर्याणी तयार झालेली आहे. गरमागरम आपण ही बिर्याणी एका ताटामध्ये सर्व करत आहोत. तुम्हाला नॉनव्हेजमधील सर्वात आवडता पदार्थ कोणता, नॉनव्हेजमधील recipe सर्वात आवडते कोणती, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याच नॉनव्हेजची पुढची recipe कोणती यूट्यूबवर मी शेअर करावी हे मला नक्कीच सांगा, जेणेकरून ती recipe मी लवकरात लवकर यूट्यूबवर शेअर नक्कीच करेल. खूप छान अशी बिर्याणी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. गरमागरम ही बिर्याणी आपण एका ताटामध्ये सर्व करूया. हे पहा, भाताची शीतं अजिबातही न तुटता परफेक्ट अशी ही बिर्याणी बनवून तयार झालेली आहे. वेळात वेळ काढून माझी recipe शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.